मग मध्येच मोदीजींना चार पाच शिव्या दिल्यानंतर काही मुख्यमंत्र्यांना देतात, मग काही मला देतात, मग पुन्हा मोदीजींवर जातात. शिव्यांपासून सुरुवात करतात आणि शिव्यांपर्यंत संपवतात. आणि म्हणूनच काल मुख्यमंत्री महोदय देखील म्हणाले की आमची शिवसेना आहे आणि त्यांची शिव्यासेना आहे. बंधू भगिनींनो, त्यांना हे लक्षातच आलं नाही की दिल्लीची निवडणूक आहे. त्यांना अजूनही वाटतं गल्लीची निवडणूक आहे आणि त्यामुळे गल्लीच्या निवडणुकीसारखीच त्यांची भाषणं चालली आहेत. आणि मग माननीय मोदी साहेबांनी नकली शिवसेना म्हटल्यानंतर उद्धवजींना मिरची झोंबली. पण माझं त्यांना म्हटलं आहे, तुमचं वागणंच असं आहे, त्यामुळे आम्हाला बोलावंच लागेल. तुमको मिरची लगी तो मैं क्या करू?